नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या the cook take चॅनलमध्ये. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पायनॅपल केक कसा बनवायचा हे मी शिकवणार आहे. तसेच पायनॅपल केकवरती जेल कसे टाकायचे, त्याचे डेकोरेशन कसे करायचे हे पण तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा पाचशे ग्रॅमचा पायनॅपल केक बनवण्यासाठी मला फक्त एकशे वीस रुपये एवढा खर्च आलेला आहे. तुम्ही अशा प्रकारचे केक बनवून मार्केटमध्ये ते तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत सेल करू शकता. आता प्रत्येक सेलिब्रेशनसाठी केक हा कट केला जातो, तेव्हा bakery व्यवसाय हा खूप छान व्यवसाय आहे. या केक बिझनेसमधून तुम्ही दररोज हजार ते दीड हजार रुपये निव्वळ नफा कमवू शकता. चला तर मग या पाचशे ग्रॅम पायनॅपल केकसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहूया. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅमचा व्हॅनिला स्पंज घेतला आहे. व्हॅनिला स्पंज कसा बनवायचा हे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तसेच दोनशे ग्रॅम व्हिप क्रीम घेतले आहे, पायनॅपल क्रश घेतला आहे, न्यूट्रल जेल घेतले आहे, पायनॅपल इसेन्स घेतला आहे, चॉकलेट जेल घेतले आहे, येलो कलर घेतला आहे आणि शुगर सिरप घेतला आहे. सर्वात प्रथम आता मी स्पंज कटिंग करून घेणार आहे. स्पंज हा नेहमी टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवायचा आहे. तो सेंटर भागी आहे की नाही हे मी ब्रेड नाईफच्या सहाय्याने चेक करत आहे. तुमचा स्पंज सेंटर भागी आहे की नाही हे कसे चेक करायचे आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. जर तुमचा स्पंज ब्रेड नाईफला धडकत असेल याचा अर्थ हा स्पंज सेंटर भागी नाही आहे. जर धडकत नसेल तर हा स्पंज सेंटर भागी आहे. या ठिकाणी मी आता ब्रेड नाईफच्या सहाय्याने स्पंज कट करत आहे. ब्रेड नाईफ नेहमी सरळ उभी ठेवायची आहे आणि फक्त पुढे मागे करायचे आहे. अशा प्रकारे मी स्पंजचा वरचा भाग कट केला आहे. आता याच पद्धतीने दुसरा लेअर पण कट करून घेणार आहे. नाईफ सरळ उभी ठेवायचे आहे आणि फक्त मागे पुढे नाईफ करायचे आहे. या प्रकारे आपल्या एका स्पंजपासून तीन भाग झालेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता आपल्या स्पंजचे तीन भाग वेगवेगळे झालेले आहे. आता या ठिकाणी केकच्या आयसिंगसाठी आपल्याला क्रीम व्हिप करून घ्यायची आहे. क्रीमचे टेम्परेचर हे नेहमी चिल असले पाहिजे. जर तुमचे क्रीमचे टेम्परेचर थंड नसेल तर तुमची क्रीम ही फिटून होणार नाही. तेव्हा नेहमी काळजीपूर्वक पहा की क्रीमचे टेम्परेचर हे चिल्ड असले पाहिजे.
या ठिकाणी मी बीटर मशीनच्या सहाय्याने क्रीम फेटून घेत आहे. क्रीम फेटण्यासाठी फक्त पाच ते सात मिनिटं लागतात. तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू क्रीम ही घट्ट होत चाललेली आहे. ही क्रीम फेटण्यासाठी बीटर मशीनच लागते, तेव्हा क्रीम फेटण्यासाठी बीटर मशीनच घ्यायचे आहे. दुसरे कोणत्याच साधनाने ही क्रीम फेटून होत नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता क्रीम आपली फेटून बऱ्यापैकी झालेली आहे. क्रीम ही फेटून झाली की नाही हे कसे चेक करायचे आहे हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. जर तुमच्या बीटर मशीनचे ब्लेड वरती गेले असता तर या ब्लेडला जर क्रीमचे टोके ताट असेल तर तुमचे क्रीम ही फेटून झाली आहे. जर ते ताट नसेल याचा अर्थ आपली क्रीम फेटून झालेली नाही. येथे मी बीटर मशीनचे ब्लेड वर करून पाहत आहे. येथे तुम्ही पाहू शकता या ब्लेडला क्रीमचे असे टोकं ताट असलेले दिसत आहे. याचा अर्थ ही क्रीम चांगली फेटून तयार झाली आहे. येथे तुम्ही पाहू शकता मी पायनॅपल जेल तयार करत आहे. त्यासाठी मी एका काचेच्या बाउलमध्ये न्यूट्रल जेल घेतले आहे. या न्यूट्रल जेलला फ्रूट जेल असे पण म्हणतात. हे bakery स्टोअरमध्ये अवेलेबल असतात, जिथे रॉ मटेरियल भेटते त्या ठिकाणी. आता त्यामध्ये मी लेमन येलो कलर टाकला आहे. नेहमी लक्षात ठेवा, कलर हा जेल कलरचेच वापरायचे आहे, लिक्विड कलर वापरू नये. हे जेल मी चांगले मिक्स करून घेत आहे. हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे जोपर्यंत ते पातळ होत नाही. आता हे पायनॅपल जेल मी एका पायपिंग बॅगमध्ये भरणार आहे. त्यासाठी मी एका काचेच्या ग्लासमध्ये पायपिंग बॅग टाकले आहे, त्यामध्ये हे जेल टाकले आहे. त्यानंतर ही पायपिंग बॅग घट्ट बांधून घ्यायची आहे, जेणेकरून मागे जेल नाही आले पाहिजे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका काचेच्या बाउलमध्ये चॉकलेट जेल घेतले आहे. हे पण चॉकलेट जेल जिथे bakery रॉ मटेरियलचे स्टोअर आहे त्या ठिकाणी भेटते. आता हे जेल मी चमच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत ते पातळ होत नाही तोपर्यंत मी ते हलवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जेल मी आता पायपिंग बॅगमध्ये भरत आहे. जसे आपण पायनॅपल जेल भरले त्याप्रमाणेच हे पण पायपिंग बॅगमध्ये भरायचे आहे. नेहमी लक्षात ठेवा, पायपिंग बॅग ही चांगली घट्ट बांधून घ्यायची आहे. जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा जेल हे मागून निघले नाही पाहिजे. आता आपण लेअरिंगसाठी क्रीम बनवून घेऊया. त्यासाठी मी एका बाउलमध्ये साठ ग्रॅम फेटलेली क्रीम घेतली आहे. त्यामध्ये आता मी वीस ग्रॅम पायनॅपल क्रश टाकत आहे.
तुम्ही इथे पाहू शकता मी वीस ग्रॅम पायनॅपल क्रश टाकलेला आहे. तसेच त्यामध्ये दोन ते तीन ड्रॉप पायनॅपल इसेन्स टाकायचा आहे. यामुळे खूप छान असा फ्लेवर लागतो. आणि आता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण केकला लेअरिंग करून घेणार आहे. त्यासाठी एक मी स्पंज बरोबर टर्नटेबलच्या सेंटर भागी ठेवले आहे. तो सेंटर भागी आहे की नाही हे मी पॅलेट नाईफच्या साहाय्याने चेक करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्पंज बरोबर सेंटर भागी आहे. आता त्यावर मी शुगर सिरप मारत आहे. शुगर सिरप हे नेहमी स्प्रे बॉटलच्या साहाय्याने मारायचे आहे, चमच्याने अजिबात टाकायचे नाही. आता मी जी लेअरिंग क्रीम बनवली आहे ती क्रीम बरोबर स्पंजच्या मध्यभागी टाकत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी ही क्रीम सेंटर भागीच टाकलेली आहे. आता हे पॅलेट नाईफच्या साहाय्याने प्लेन करून घ्यायचे आहे. पॅलेट पॅलेट नाईफ हे नेहमी सेंटर भागी ठेवायचे आहे. पॅलेट नाईफच्या समोरील भाग ओपन पाहिजे, मागील भाग हा क्रीमला टेकलेला पाहिजे. तुम्ही येथे पाहू शकता मी पॅलेट नाईफ कशा प्रकारे पकडले आहे. तुम्ही पुन्हा पाहू शकता समोरील भाग हा ओपन आहे, मागील भाग हा टेकलेला आहे. आणि एकदा आपण नाईफ टेकली असते अजिबात नाईफ वर काढायचे नाही. जेव्हा पूर्ण लेअरिंग क्रीम पसरेल तेव्हा हळूवारपणे बाहेर काढून घ्यायचे आहे. आता यानंतर स्पंजचा जो वरचा भाग आहे तो नेहमी केकच्या मध्यभागी टाकायचा आहे. आणि आता त्यावर मी शुगर सिरप मारत आहे. शुगर सिरप हे सर्व बाजूने मारायचे आहे. आता जी लेअरिंग क्रीम राहिली आहे ती आपण केकच्या मध्यभागी पूर्ण टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी सगळी क्रीम हे केकच्या मध्यभागी टाकली आहे. त्यानंतर मी पुन्हा पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून क्रीम पूर्ण स्प्रेड करत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पॅलेट नाईफ ही सेंटर भागी आहे आणि मी फक्त टर्नटेबल फिरवत आहे. क्रीम ही बरोबर केकच्या सेंटर भागी टाकायची आहे. आता मी पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून क्रीम स्प्रेड करत आहे. आयसिंग करताना पॅलेट नाईफ अजिबात वर उचलायचे नाही. तुम्ही इथे पाहू शकता माझी पॅलेट नाईफ ही सेंटर भागी आहे आणि मी फक्त टर्नटेबल फिरवत आहे. आता यानंतर मी आयसिंगची दुसरी स्टेप सुरू करणार आहे. मी क्रीम घेऊन केकच्या बरोबर साईडला लावून घेणार आहे. हे लावून घेताना पॅलेट नाईफचा समोरील भाग हा ओपन पाहिजे, मागील भाग हा प्लेन पाहिजे. मी हळूहळू क्रीमने केक कव्हर करत आहे. जिथे एंड झाला तिथूनच मी पुन्हा क्रीम लावत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे साईडला क्रीम लावून घ्यायची आहे. जेव्हा मी साईडला क्रीम लावत आहे तेव्हा माझी पॅलेट नाईफ ही उभी आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच पॅलेट नाईफ उभी ठेवायची आहे आणि हळूहळू थोडी थोडी क्रीम घेऊन साईडला लावायची आहे. जेव्हा तुम्ही केकला आयसिंग करत असाल तेव्हा पॅलेट नाईफ नेहमी स्वच्छ ठेवायचे आहे. या ठिकाणी मी नॅपकिनच्या साहाय्याने पॅलेट नाईफ वारंवार स्वच्छ करत आहे. या ठिकाणी तिसरी स्टेप करत आहे. पॅलेट नाईफ सेंटर भागी ठेवून टर्नटेबल फिरवून वरील भाग हा मी प्लेन करत आहे.
आता या ठिकाणी चौथी स्टेप सुरू होत आहे. मी सुरुवात प्रथम टर्नटेबल फिरवत आहे आणि पॅलेट नाईफ एका साईडला टेकवली आहे. यामुळे साईडला एक छान असा राऊंड तयार होतो. या ठिकाणी मी आयसिंगची पाचवी स्टेप्स करत आहे. मी पॅलेट नाईफ उभी ठेवून त्याचा समोरील भाग ओपन आहे, मागील भाग हा टेकलेला आहे. यामुळे साईडला खूप छान अशी फिनिशिंग येते. ठिकाणी तुम्ही पाहू शकता साईडला खूप छान केक प्लेन झाला आहे. आता मी ब्रेड नाईफ घेऊन साईडला लाईन करून घेणार आहे. मी या ठिकाणी ब्रेड नाईफ उभी ठेवली आहे, जिथे लायनिंगचा कर्व टाईप भाग आहे तो केकला टेकवला आहे आणि समोरील भाग हा ओपन आहे. यामुळे केकच्या साईडला खूप छान अशी लाईन तयार होते. मार्केटमध्ये स्क्रॅपर पण भेटतात करवतवाले, ते पण तुम्ही यूज करू शकता. आता या ठिकाणी मी केकची सर्वात शेवटची स्टेप सहावी सुरू करत आहे. मी एका कोपऱ्याला पॅलेट नाईफ ठेवली आहे आणि साईडला कट मारून घेतला आहे. यामुळे जी बाहेर आलेली क्रीम ती आतमध्ये जाते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी टर्नटेबल फिरून पॅलेट नाईफ एका कॉर्नरपासून सेंटरपर्यंत नेत आहे. ही स्टेप परत एकदा दाखवतो. टर्नटेबल पुन्हा फिरवत आहे आणि पॅलेट नाईफ कॉर्नरपासून सेंटरपर्यंत नेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता वरील सर्व भाग हा एकदम प्लेन दिसत आहे. ठिकाणी तुम्ही पाहू शकता केकवर खूप छान अशी फिनिशिंग आली आहे, सर्व बाजू प्लेन झाले आहे. आता मी जे पायनॅपल जेल बनवले होते ते केकवर टाकणार आहे. आता पायपिंग बॅगच्या सहाय्याने पायनॅपल जेल केकवर टाकणार आहे. पायपिंग बॅग बरोबर केकच्या सेंटर भागावर ठेवायचे आहे आणि टर्नटेबल हळूहळू फिरवायचा आहे आणि आपला जो पायपिंग बॅगचा हात आहे तो हळूहळू मागे घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी हळूहळू जेल केकवर टाकत आहे. तुम्ही पण याच पद्धतीने केकवर जेल टाकायचा आहे. मी हळूवारपणे फक्त हात मागे मागे घेत आहे. आता यानंतर मी केकवर ड्रिपिंग करत आहे. मी फक्त पायपिंग बॅग एका जागेवर काही सेकंद ठेवत आहे आणि पुढे पुढे जात आहे. आता मी पॅलेट नाईफ बरोबर केकच्या सेंटर भागी ठेवून त्याच्या समोरील भाग ओपन ठेवून मागील भाग टेकलेला आहे. यामुळे केकवरचे सर्व जेल एकदम प्लेन होऊन जाते. आता मी एक चॉकलेट जेलने केकवर लाईन काढून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी फक्त टर्नटेबल फिरवून पायपिंग बॅग एका जागा ठेवले आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे लाईन तयार झाली आहे. आता या लाईनवर मी टूथपिकच्या साहाय्याने राऊंड राऊंड करून घेणार आहे. अशा केल्यामुळे खूप छान एक डिझाईन तयार होते. अशा प्रकारे आपला हा केक झाला आहे. आता त्याच्यावर फक्त गार्निश लावायचा आहे. त्या अगोदर मी हा केक पॅलेट नाईफच्या साहाय्याने कार्डबोर्डवर ठेवला आहे.
या ठिकाणी आता मी केकवर चॉकलेट गार्निश लावणार आहे. चॉकलेट गार्निश कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी आता तुम्हाला पुढील व्हिडिओत दाखवणार आहे. हा पायनॅपल केक बनवण्यासाठी मला फक्त एकशे वीस रुपये इतका खर्च आलेला आहे. जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.